amravati शहरात गांजाची खेप येताच शहर गुन्हे शाखेने त्यावर छापा टाकला. सतरा किलोचा गांजा बडनेरातून amravati शहरात आणला जात होता. गुप्त माहितीच्या आधारे शहर गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात पथकाने कारवाई केली.
बडनेरा येथून ऑटोने amravati शहरात येणारा सतरा किलो गांजा शहर गुन्हे शाखेने जप्त करून तिघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून ऑटोसह गांजा असा एकूण तीन लाख सहासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल सुद्धा जप्त केला. मंगळवारी सायंकाळी शहर गुन्हे शाखा पथक एकच्या पथकाने सापळा रचून ही धडक कारवाई केली. गोविंद महाराज आश्रमाजवळ ऑटो अडवून तिघांना ताब्यात घेतले. आरोपी सय्यद मेहबूब सय्यद रेहमान वय बासष्ट वर्ष राहणार सुफियान नगर amravati, तर दुसरा आरोपी अब्दुल नाझीम अब्दुल कयूम वय सत्तेचाळीस वर्ष राहणार हाजरानगर. यासोबतच तिसरा आरोपी राजू नाम आप्पा मुंजाडे राहणार राजुरा अशा तिघांना ताब्यात घेऊन धडक कारवाई करण्यात आली. शहर गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात ही धडक कारवाई करण्यात आली.
amravati शहरामध्ये अंमली पदार्थांची विक्री वाढवण्यासाठी चोरी छुपे गांजा तसेच पदार्थ आणले जातात, परंतु पोलीस सतर्कतेने या चोरट्यां व्यापाऱ्यांवर आपली करडी नजर राखून आहेत. ताज्या बातम्यांकरिता बघत रहा सिटी न्यूज.